तुम्ही स्वतःच्या लाईफमध्ये घडवून आणलाय?
सर, दोन दोन महिन्यामध्ये माझा 8 किलो वजन कमी झालाय sir.
Wow, wow, super ma'am, congratulations. याच्या अगोदर मॅडम कधी हे जे झालं होतं का वजन तुमचं?
म्हटलं सर?
याच्या अगोदर काही वजन कमी करण्यासाठी प्रयत्न केले होते का मॅडम तुम्ही?
हो सर, ते मोबाईलवर युट्यूबवर बघून निंबू मधलं, म्हणजे सकाळी उठून गरम पाण्यामध्ये निंबू टाकून पिल्लं, त्यानंतर जिरा, सोप, अजवाईन वगैरेचा पावडर बनवून पिल्लं सर. पण त्यांना काही नाही झालं सर. उलट माझ्या बॉडीमध्ये डिसऑर्डर चालू झाले होते सर. मला त्रास झाला होता सर. माझी बॉडी हायड्रेट झाली होती. खूपच त्रास चालू झाला होता सर ते सोप वगैरेचा पाणी पिऊन. मग डॉक्टरकडे जावं लागला सर. पण डॉक्टरना म्हणला की यांना काही नाही होत, पण मला माहित होता की त्यांनाच झालेला आहे माझ्या बॉडीमध्ये प्रॉब्लेम. मग ते बंद केला सर. मग त्यानंतर अजून वजन वाढतच गेला. वजन कमी नव्हतं झाला, पण अजून वाढला. माझं वजन 65 किलो गेला होता सर. मग त्यानंतर माझ्या काकूनी सांगितला ह्या फॅमिलीबद्दल. काकूनी म्हणलं एकदा बघून बघा. मग त्यांनी मला लिंक पाठवली सर. मी त्या दिवशी बघितली फक्त. मग दुसऱ्या दिवशी मी आपल्या हसबंडला म्हटले की मी वर्कआउट चालू करू का? त्यानं म्हटलं नको करू सध्यामध्ये आता, कारण तुझी बॉडी तेवढी ऍक्टिव्ह नाही आहे. उद्या चालून काही प्रॉब्लेम होईल तर अजून डॉक्टर वगैरे जावं लागल. पण मी म्हटलं मी करूनच पाहतो. त्यांना न सांगता मी चालू केली सर. पण मला काकूनी सांगितलं की न्यूट्रिशन वगैरे घ्या लागते. पण मी म्हणलो नाही घेत आता सध्या, म्हणजे असेच करतो. मी 8 दिवस असेच केले सर. बॉडी खूपच पेन करत होती सर. न्यूट्रिशन न घेता मी वर्कआउट केली सर 8 दिवस, नाही जमलं सर. मग ज्या दिवशीपासून मग नवव्या दिवसापासून मी वंदना मॅडमला फोन केली. त्यांना सांगितले की माझ्यासाठी न्यूट्रिशन मागवून द्या. त्यांनी न्यूट्रिशन मागवतला सर आणि मग मग मी वर्कआउट केली सर. तर मग काही बॉडी पेन नाही, फ्रेश वाटत होता दिवसभर. सगळा मग चांगलाच झाला सर न्यूट्रिशन घेतल्याच्या नंतर.
ओके, सो मॅडम, जबरदस्त. मॅडमांनी, मॅडमचा अनुभव आहे की मॅडमांनी अगोदर वेट लॉससाठी खूप प्रयत्न केले, पण त्याचा त्यांच्या बॉडीवरती परिणाम होत होता. आफ्टर then त्यांनी फक्त एक्झरसाइज करून प्रयत्न केला, तर त्यावेळेस देखील चॅलेंजेस आले. नंतर मॅडमांनी न्यूट्रिशन इनटेक केलं. मॅडम, या प्रवासामध्ये 8 किलो तुम्ही वजन कमी केले, ते फक्त 2 महिन्यामध्ये. याच्या अगोदर कधी मॅडम तुमचं 8 किलो वजन कमी झालं होतं का?
नाही सर, कधी 1 किलो पण नाही झालं होता सर कधी वजन कमी.
आणि किती वर्षापासून हे वजन तुमचं वाढलेलं आहे?
6 वर्षापासून सर. आफ्टर डिलिव्हरी, पहिल्या डिलिव्हरी पासून माझं वजन वाढणं चालू झालं सर. ते वाढतच गेलं, कमी होत नाही गेलं सर.
ओके, म्हणजे प्रयत्न चालू होते, जसे जसे प्रयत्न चालू होते तसं तसं वजन वाढत होतं. म्हणजे आपण वजन वाढवण्यासाठी प्रयत्न करत होतात का वजन कमी करण्यासाठी, तर हे ऍक्च्युअल कळत नव्हतं, बरोबर आहे?
माझ्या आधीचे वजन, आधी 50 किलो वजन होतं सर.
आणि
मग ते वाढत गेलं तर 15 किलो वजन वाढलं सर लग्नानंतर.
तर आज पाहू शकतायत आपल्यासमोर या ठिकाणी पूजा मॅम आहेत, ज्यांनी स्वतःचं 8 किलो वजन कमी केले, तेही 2 महिन्यात फक्त. म्हणजे एकीकडे 6 वर्षाची मेहनत फेल गेली, तिथं 8 किलो वजन कमी करण्यासाठी 2 महिन्याची मेहनत कामाला आली. याचं श्रेय मॅडम कुणाला द्याल तुम्ही? मॅडम, कशामुळे तुम्हाला असं वाटतं की माझं 8 केजी वजन कमी झालं?
माझ्या ग्रेट कोचना आणि रॉयल फिटनेस फॅमिलीला.
Yes. आणि मॅडम, तुम्ही हे न्यूट्रिशन याच्या ठिकाणी काय काय इनटेक केलं होतं madam?
Formula One, protein powder, Afresh आणि सेल्युलस सर.
ओके, सो क्या बात है, बहुत ही बढ़िया और एनर्जेटिक एक्सपीरियंस जैसे हम कहते हैं. तर मॅडमांनी सेल्युलॉस टॅबलेट या ठिकाणी यूज केलेली आणि नक्कीच सेल्युलॉसचं कामच आहे बॉडीमध्ये या ठिकाणी बॉडीचं फॅट आपल्याला बर्निंगसाठी त्या ठिकाणी मदत करतं. तर नक्कीच मॅडम, तुमचा हा अनुभव खूप सर्वांसाठी प्रेरणादायी असणार आहे. अजून किती किलो वेट लॉस करण्याचं टार्गेट ठेवलंय मॅडम?
नाही सर, आता झालं. मी आयडल वेटवर आली सर. जेव्हा मग मॅडमला विचारली मी, मॅडमने चार्ट पाठवला, तेव्हा चार्टवर माझे हाईट आहे सर 5 किलो 4 इंच आहे सर. तर मला एक 59 ते नाही, 55 ते 59 पर्यंत करा म्हणजे लिमिट आहे सर. पण सगळेजण म्हणतात की आता ठीक दिसते, यानंतर कधी अजून वजन कम केली तर चांगली नाही वाटणार. म्हणून आता झाले सर, मी आयडल वेटवर आले.
मॅडम, आता आयडियल वेटला आलात, तर टार्गेट आयडियल वेटला येणं होतं तुमचं का फिट राहणं आयुष्यभर असं तुमचं टार्गेट आहे?
भर फिट राहणार आहे सर. सासूबाई म्हणतात सर माझ्या की आता म्हणजे माझे सगळे ब्लाऊज सर जे टाईट होते सर, जे मी घालू नव्हतं शकत, ते आता मी घालते सर. तर त्या म्हणतात, मी कालच म्हटली त्यांना की पुन्हा ब्लाऊजला सिलाई मारायला लागेल, तर त्या म्हणाल्या की काऊन मारते, ह्यानंतर तर अजून वजन वाढेल, नको मारू, मग अजून तशीच होशील, मग अजून ब्लाऊजला रिपेअर करायला लागेल. मी म्हणलो नाही, आता तसं करायचं नाही. मी म्हणलो की वजन कमी करण्यासाठी फॅमिलीमध्ये आलो होतो, वजन वाढासाठी नाही. आता मी हे बॉडीला म्हणजे सोडणार नाही. आता मी काही असो, हे बॉडी जोपर्यंत मी मरेपर्यंत या फॅमिलीला जुडी राहील सर.
असं तर लक्षात घ्या, वेट लॉस केला ज्या गोष्टीच्या यांनी म्हणजे ज्या संगतीमुळे आपली वेट लॉस झालेला आहे, तीच संगत जर का कंटिन्यू ठेवली तर आपलं वेट मेंटेन देखील राहणार आहे आणि आजारमुक्त जीवन आपण जगणार आहोत. तुमची संगत जर का चुकली, सकाळचा हा एक्झरसाइज कॉल चुकला, तर सकाळी जे तुम्ही न्यूट्रिशन इंटेक करताय त्या न्यूट्रिशनच्या ऐवजी जर का पुन्हा नंतर जर का तुमची आपल्या पारंपरिक नाश्त्यावरती घरात आलात तर तुमचं पुन्हा वजन वाढणार ताई.
Yes, sir.
परंतु तसं आलं तर ओके. मग आपल्याला गरज आहे की जी संगत आपल्याला मिळालेली आहे ती संगत आपल्याला लाईफ टाईम आपली सुटली नाही पाहिजे. Okay, thank you very much. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.